खूप छान मऊ आणि लुसलुशीत असे आपले पुरणाचे दिंड तयार आहे. पुरणाचे दिंडे करण्यासाठी आपण 1 कप चणा डाळ घेऊ. ह्याच्यात आपण 2 कप पाणी टाकूया आणि हे 2 तास भिजत ठेवूयात. दिंडे करण्यासाठी आपण आधी कणिक मळून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ घालूया. गव्हाचं पीठ जितके तुम्ही दिंडे करणार त्यानुसार प्रमाण तुम्ही घ्यावं. ह्याच्यात आपण 1 चमचा साजूक तूप घाला, त्याच्यामुळं आपले कणिक छान मऊ लुसलुशीत होईल आणि दिंडे खूप सुंदर लागतील. आता आपण कणकीचा गोळा मळून घेऊया.
अशाच मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी Taste of Maharashtra Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कणकीचा गोळा खूप चांगला मळून घ्या. तुम्हाला वाटलं तर त्यात तुम्ही तेल पण घालू शकता, त्याने तो चांगला मऊ होईल. हे आपण थोडा वेळ मुरवत ठेवायचं. झाकून हा गोळा 10 मिनिटं मुरवत ठेवू.
आपण डाळ शिजत घालूया. त्यात चवीनुसार मीठ घालू, हळद घालू आणि पाणी घालूया आणि ही डाळ आपण 3 ते 4 शिट्ट्या शिजवत ठेवूया. आता आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण स्मॅशरनी ते चांगलं स्मॅश करून घेऊ, म्हणजे तुम्हाला नंतर मिक्सरमधून काढायची गरज पडणार नाही. एक वाटी पुरणाला आपण 1 वाटी गूळ घालू शकतो. डाळ चांगली बारीक झाली आहे, आपण गूळ घालून घेऊ. गूळ घातलं की हळूहळू गूळ मेल्ट होईल.
थोड्या वेळ ह्याला आपण चांगलं परतून घ्यायचं. पुरण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. याच्यात आपण जायफळ आणि वेलचीची पूड बनवलेली आहे ती टाकून घेऊया. आणि आपण 1 चमचा साजूक तूप घालू. ह्या पुरणाला जास्त ड्राय होऊन द्यायचं नाही. थोडंसं थंड झालं की आपण दिंडे बनवायला घेऊया. पुरण आणि कणिक आपलं रेडी आहे. आता आपण छोटे छोटे कणकीचे उंडे करून घेऊ. कणिक मळताना आपल्याला किंचित हळद घालून घ्यायची आहे, त्याच्यामुळं दिंड्यांचा कलर खूप छान येतो. आता आपण पातळ असं एक पुरी सारखं लाटून घ्यायचं. याच्यात आपण स्क्वेअर शेप येईल याच्याप्रमाणे पुरण भरून घ्यायचं. ह्याला असं बंद करायचं. हा झाला आपला एक पुरणाचा दिंड तयार. अशा प्रकारे आपण बरेच जितके आपल्याला गरजेचे आहे तितके बनवून घ्यायचे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी व्यवस्थित उकळल्याच्या नंतर त्याच्यावर जाळी ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपण जे दिंडे बनवले ते त्याच्यात ठेवायचे आणि 15 मिनटं त्याला वाफ द्यायची. 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करू शकतो. आपण या पिठाला हात लावून ते पीठ आपल्या हाताला चिकटते का हे चेक करू शकतो. याच्याप्रमाणे आपण गॅस बंद करून दिंडाली थंड व्हायची वाट बघू आणि मग त्याच्यानंतरच ते आपण जाळीतनं काढून घेऊ. खूप छान मऊ आणि लुसलुशीत असे आपले पुरणाचे दिंड तयार आहेत. सगळे दिंड मी उकडवून घेतले, नंतर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतले आहे. सोबत मी वाटीत दूध आणि तूप ठेवलेले आहे. दुधासोबत आणि तुपासोबत ते छान लागतात. येणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी तुम्ही असे पुरणाचे दिंड नैवेद्यासाठी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर Taste of Maharashtra Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.